शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आता आलोय मोडलिंबमधल्या आमच्या चोपडे यांच्या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आलोय. खरं तर अत्यंत या ठिकाणी आज सध्याला बघितलं तर डोक्यावरती सूर्य आहे, अत्यंत उन्हाची तीव्रता आहे. जवळपास ही बाग जी आहे ती बाग जवळपास गेल्या महिन्याखाली किंवा मार्चमध्ये धरलेली आणि त्या ठिकाणी सांगितलं बोलता बोलता, पण आता सध्याला या बागेमध्ये पेपर मारा चालू होतं. डाळिंबीची साईज अतिशय चांगल्या पद्धतीची झाली आहे. जवळपास एका झाडावरती बघितलं तर अत्यंत प्रचंड सेटिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. पेपर मारा या ठिकाणी चालू आहे. त्या नेमकं या शेतकऱ्याचा इथंपर्यंत आणण्याचा इथंपर्यंतचा प्रवास नेमका या सेटिंग मागचा प्रवास काय आहे तो आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयाच. त्यांनी ह्याच्या ह्याच्या आधी सांगितलं की तिसऱ्या पिकाची बाग आहे आणि ह्यांची ह्याच्या आधीची दोन पिकं यांनी कशा पद्धतीने जोपासली, काय फायदा किती झाला, तोटा किती झाला, या सगळ्याच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. तुमचं ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खरं तर किती एकर आहे तुझं रान?
हां, पाच एकर रान.
पाच एकर रान आहे.
हां, दीड एकर बाग लावली.
त्या रानात किती एकर बाग लावली? दीड एकर. बरं, किती झाडं आहेत सगळी?
साडेसातशे झाड आहे.
साडेसातशे झाडं आहे ती. आणि किती पीक आहे?
तिसरे पीक आहे.
तिसरं पीक आहे. बरं, पाण्याची काय सोय इथं? खरं तर बघितलं तर बऱ्याच दुष्काळ दाखवतोय
पाण्याची बहुत टंचाई आहे.
त्यांचा आहे. काय करता मग पाण्यासाठी याला?
पाणी बाहेरनं विकत आणतो आम्ही.
बरं,
शेततळ आहे.
बरं. खरं तर दोन पिकं झाली, तुम्ही दोन पिकं पार पाडली. त्या दोन पिकामध्ये काय पहिलं पीक कसं झालं?
पहिलं पीक आणि दुसऱ्या पिकाला बा खर्च लय झाला भरपूर आणि पाहिजे असं उत्पन्न मिळालं नाही.
बरं बरं, काय झालं म्हणजे दर नव्हता काय नव्हतं?
जर ना तेलाचा रोग जास्त प्रभुत्व प्रादुर्भाव झाला.
तेल्या होता. म्हणजे पहिल्याच पिकाला तेल्या आला का?
दुसऱ्या पिकाला तेल आला.
बरं, सेटिंग कशी होती पहिल्या दोन पिकाला?
सेटिंग सत्तर ऐंशी साठ सत्तर साठ सत्तर अशी होते.
साठ सत्तर, म्हणजे लय त्या मानानं नव्हती.
हां, नव्हती.
आता झाड मोजलं आहे एखादं किती तरी सरासरी एका झाडाला?
मोजले की सव्वाशे ते दीडशे फळं.
सव्वाशे ते दीडशे येते.
दीडशे
ह्या झाडा मानानं बरोबर आहे ते का जास्त वाटते काय कमी येते?
झाडाच्या मानाने व्यवस्थित आहे. दीडशे सव्वाशे फळं झाडाच्या मानाने व्यवस्थित आहे.
बरं, काय काढली ते फळं एवढी जाईल पहिल्यापासून?
फळं थिनिंग केलं की आम्ही पन्नास तीस चाळीस फळ काढले.
एका झाडात चाळीस फळं काढून एवढा आहे फळं.
हां, एका झाडात चाळीस फळ काढले.
बरं, कसलं कसलं फळं काढले?
वा वाकडं थ्रिप्स गोल असं आहे ते फळ काढलेलं आहे.
बरं, पण तुम्ही दोन वर्ष सांगता, एक वर्ष तेल्या गेले, दुसरं वर्ष पण काय सेटिंग झालं नाही काय, ह्या वर्षी कसं काय एवढं सेटिंग आलं आहे?
आम्हाला ताडसरचा यू यूट्यूबवर व्हिडिओ बघितल्यावर आम्ही ताडसर सरशी संपर्क साधला आणि त्यांचं नियोजन त्यांनी येऊन सगळं नियोजन करून बेसल डोस हे सगळे सांगितल्यावर आम्ही तसं त्यांच्या नियोजनाखाली हे केले.
ताडसरांनी संपर्क साधला आहे.
हां,
बरं, कधी आलते ताडसर बागात पहिल्यांदा?
ताडसर बागात आले ते.
फोन झाल्यावरती आलते बागात, म्हणजे दुसरे बाग उतरल्यानंतर आलते का बाग परत धरल्यावर आलते?
हां, नियोजन सगळे व्यवस्थित. बाग उतरून गेल्यावर परत रेस्ट पिरियडमध्ये बाग रेस्ट पिरियडपासून ताडसरांचे नियोजन चालू आहे.
रेस्ट पिरियडपासून.
हां,
काय सांगितलं रेस्ट पिरियडमध्ये त्यांनी आल्यावरती?
डोस बेस बेसळ डोस भरायला लावला.
म्हणजे रेस्ट पिरियडलाच बेसळ डोस सांगितलं.
रेस्ट हां, बेसळ डोस भरायला
काय काय टाकलं आठवतं का त्या टायमाला?
आठवतं आहे.
काय काय टाकलं?
निंबोळी आहे. शेणखत आम्ही एक कॅरेट ओतले एका बुडाला झाडाला.
बरं, काय त्यांनी इथं आणून दिलं का का तुम्ही आणायला गेलता तिकडं?
नाही नाही, आमच्या आम्ही आणलेलं डोस, आमच्या आम्ही शेणखत आमच्या आम्ही भरलेला आहे.
कुठनं? आपण बेसळ डोस.
बेसळ डोस आम्ही त्यांच्या दोघं आणला, तिथून आणला, त्यांची गाडी आली ती.
बरं, त्यांची गाडी आली ते तुम्ही आणायला गेलता, त्यांची गाडी इथे.
हां,
बरं, खरं तर बेसळ डोस झाला, परत छाटणी कधी केली ह्याची?
छाटणी एक मार्चला केली.
एक मार्चला छाटणी केली आहे. बरं, काय त्यांनी नियोजन काय सांगितलं आधी? शेड्यूल बिड्यूल काय असतंय त्यांचं बाग धराय आधी असतंय शेड्यूल?
शेड्यूल असतं की शेड्यूल आहे
बरं बरं, पानगळ कधीची ह्याची?
हे एक मार्चची.
एक मार्चची पानगळ आहे.
हां,
बरं, साधारणपणे किती सेटिंग झालं सुरुवातीला तरी?
साधारण का पहिलं सेटिंग पण दोनशेपर्यंत जाते सेटिंग, दोनशेपर्यंत झाली.
दोनशे पण झालं होतं. कसं वाटतंय आज बघितल्यावर सगळं एवढं मोठं झाड गच्च भरले ते, जवळपास तुम्ही सांगितलं शंभर सव्वाशे पा सेटिंग आहे आणि सेटिंग पण सारखं साधन आहे, सगळं मोठं सेटिंग त्या ठिकाणी झालं आहे.
हां हां,
कसं वाटतंय बघितल्यावर सगळं? एक शेतकरी म्हणून काय भावना आहे?
समाधान आहे.
समाधान वाटतंय?
हां, समाधान वाटतं.
बरं, चांगलं पैसे होतील वाटतंय?
गेल्या म्हणजे गेल्या दोन दोन पिकापेक्षा यंदा सगळं समाधान आहे.
हां हाय. बरं, काय कष्ट कसं असतंय? फवारणी कशी स्प्रेनं करता कसं ट्रॅक्टरनं कशी असते?
स्प्रे न करतोय हाताने.
हातानं फवारणी असते.
हां, हाताने फवारणी.
बरं, मग राहायला कुठे? इथंच आहे कुठं?
राहायला आम्ही कवटळीला आहे.
कवटळीला.
हां, येऊन सकाळपार येऊन स्प्रे करणे, येऊन जाऊन करतोय मी बागे.
आणि तिथनं येऊन हे कसं बघता? कवटळीवर इथे येऊन जाऊन करायचं.
हां, येऊन जाऊन करतो.
बरं, तर पेपर पाठी पेपर मारायला पाठीमागं काय कारण असतील?
पेपर पाठीमागं त्या तेलकट हे व्यवस्थित म्हणजे येत नाही झाडाला, म्हणजे मालाला चमक राहते.
बरं, आता कुठं तेल्या स्पॉट बीट दिसतोय बागात?
त्याला स्पॉट दिसत नाही झाडावर कुठं सुद्धा.
बरं, दुसरा काय रोग तेल्या सोडून?
तेल्या सोडून नाही दुसरा रोग काय नाही.
तेल्या सोडून नाही, म्हणजे गेल्या दोन वर्षापेक्षा हे समाधानकारक आहे पीक.
नाही, हां, समाधानकारक आहे. गेल्या दोन वर्षापेक्षा आताचं हे पीक समाधानकारक आहे.
बरं बरं, एक साधारणपणे समाधानकारक उत्पन्न निघेल वाटतंय सगळ्याकडे बघितलं, कारण सध्याच दर असतील, आता इथनं पुढे दर तर वाढतीलच बागाचं डाळिंबीचं. वाटतंय समाधानकारक पैसे होतील वाटतं तर?
हां, समाधानकारक पैसे होतील वाटतं यंदा.
वाटते तर.
हां
बरं, कधी दुकानामध्ये गेला आहे एकलसपूरच्या मातोश्री ॲग्रोमध्ये?
हां, गेलो की.
बरं, काय तिथं सर्व्हिस कशी दिली जाते, मार्गदर्शन कसं केलं जाते त्यांच्या माध्यमातून?
सर्व्हिस व्यवस्थित आहे त्यांची, मार्गदर्शनाखाली सगळं व्यवस्थित आहे.
बरं, ताडसाहेबांची व्हिजिट कधी असते इथं?
पंधरा दिवसाला व्हिजिट असते ताडसरांची, चेकर असते.
पंधरा दिवसात एकदा चक्कर जाते. बरं, अधूनमधून फोन असतो का काय, कसं ऑनलाईन त्यांचं सर्व्हिस?
अधूनमधून फोन असतो.
बरं.
काय आपल्याला जर अडचण आली तर आपण तडसराला फोन केलं की ते व्यवस्थित सांगतात काय म्हणजे कसं आहे.
बरं, खरं तर या शेतकऱ्यांना सुरुवातीपासून अगदी दोन पिकं झाली यांची पूर्ण फेल गेली, खर्च मोठ्या प्रमाणात केला. खरं डाळिंब म्हणजे तर खर्च हा असतोच आणि मोठ्या प्रमाणात खर्च जरी केला असला तरी दोन पिकं अक्षरशः त्यांची वाया गेली. वाया जाण्यामाग पाठीमागचं कारण तर काय, फक्त योग्य मार्गदर्शन नाही मिळाल्यामुळं ती पिकं त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांची वाया गेली. यावेळेस यांनी सांगितलं की यूट्यूबवरती बघताना महेश ताड आणि अविनाश सुर्वे यांचे व्हिडिओ बघत असताना महेश ताडला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बाग घेतली. खरं तर महेश ताडना आल्या आल्या किंवा कोणतीच बाग महेश ताड घेत नाहीत हे एक त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्या बागामध्ये येतात, त्या बागाची पूर्ण पाहणी करतात आणि बाग बाग धरायच्या आधी रेस्ट पिरियडमध्ये ते बाग त्या ठिकाणी आपल्या हातामध्ये घेतात आणि मग त्या बागेवरती काम करतात. ह्यांनी सांगितलं सुरुवातीला बेसळ बेसळ डोस टाकले, शेणखत टाकला आणि नंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली फवारण्या केल्या. मार्गदर्शन चांगलं आहे, दुकानामध्ये सर्व्हिस चांगली दिली जाते. त्यासोबत इथं येऊन त्यांची गाडी इथं येऊन त्यांना अगदी रानामध्ये किंवा घरपोच त्या ठिकाणी सेवा त्यांच्या गाडीच्या माध्यमातून केली जाते. आज जर अक्षरशः बागेवरती बघितलं तर शंभर सव्वाशे सव्वाशेच्या पुढे सुद्धा या ठिकाणी फळ आहे.
फळ खरं तर थिनिंग केलं ह्यांनी सांगितलं, दोनशेपर्यंत सेटिंग झाली होती, पण ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांना काढण्यात महेश ताड सरांनी सांगितल्यामुळं काही ते वाकडं फळ असेल किंवा वेगळ्या पद्धतीचं फळ असेल किंवा थ्रिप्साचा अटॅक त्या फळावरती असेल, ते फळ का काढल्यानंतर आता बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीची फळं आहे ती. सगळी फळं सेटिंग सगळी एकसोबत झाली तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या व्हिज्युअलमध्ये त्या ठिकाणी दिसतील. शेतकऱ्याकडून सांगण्यात आलं की मातोश्री परिवाराच्या मार्गदर्शनामुळे या ठिकाणी आम्हाला सगळे एवढं सेटिंग त्या ठिकाणी बघायला मिळेल. इथून पुढची सुद्धा बाग त्यांच्याच त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी चालणार आहे आणि शेतकऱ्याला समाधानकारक पैसे होतील अशा ठिकाणी आशा आहे. धन्यवाद.